नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रावेर तालुक्यातील निंबोल परिसरात सट्ट्यासोबत पत्त्याचा क्लब जोरात सुरू, याकडे पोलिसांचे दुर्लक्ष, कारवाई होईल का, जनतेचा प्रश्न. रावेर तालुक्यातील निंबोल गावातील परिसरात बऱ्याच दिवसापासून अवैध धंदे, विनापरवाना पत्त्याचे क्लब जोरात सुरू आहे. याकडे संबंधित पोलीस प्रशासनाचे त्वरित दुर्लक्ष देईल का, असा प्रश्न नागरिकांकडून होत आहे. तसेच गावातील पन्नी दारू सध्या तरी पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे बंद करण्यात आलेली आहे. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे गावकऱ्यांच्या वतीने कौतुक होत आहे. परंतु इकडे सट्टा क्लब मात्र जोरात सुरू झाला आहे. हा क्लब कायमचा बंद करण्याची मागणी नागरिकाकडून होत आहे. तसेच निंबोल परिसरातील सट्टा क्लब 8 दिवसाच्या आत जर का बंद झाला नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तसे लेखी स्वरूपाचे निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्यात येईल, याची प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी अशी मागणी गावातील नागरिकांकडून होत आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोडी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.
काय पाहिजे आल्या हातामध्ये?
अग्नी बांधली.
हे मग ते कडक पाहिजे हातामध्ये. काय जादू बिदू केल्या काय काय माहित? त्याच्या हातात, तुमच्या हातात.
डब्बा का कितले वाटले का नाही
एक बाजी येते बडा मुश्किल, नंतर दुसऱ्या बाजीने काही उखडून दिसत नाही.
हा, 1500चे सात झाले.
मी गेल्यावर. मी गेला 1500 ना?
एकट्याने चक्का बसला, माझा आता डोकं खराब झालं.
तुला लाख रुपये ना हो.